नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. नो बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अरबाजची पुन्हा एकदा एंट्री झालेली आहे. प्रेक्षक गोंधळलेले आहेत, कारण अरबाजचं इविक्शन झालेलं असून सुद्धा तो या घरामध्ये दिसत आहे. मित्रांनो, कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. त्याच्यामध्ये राशीचक्रकार शरद उपाध्ये हे सदस्यांची राशी पाहण्यासाठी बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत आणि त्याचबरोबर जे बाकीचे सदस्य आहेत ते लिव्हिंग एरियामध्ये बसलेले दिसत आहे, पण त्याच्यामध्ये अरबाजसुद्धा दिसत आहे. अरबाज़ पटेल हा घराबाहेर गेला होता, तर बिग बॉसच्या घरामध्ये तो कसा दिसतो हे प्रेक्षक कमेंट करून विचारत आहेत. मित्रांनो, प्रेक्षकांचा हा एक मोठा गैरसमज झालेला आहे. म्हणजे मागच्या विकेंडच्या वारमध्ये शरद उपाध्ये हे घरामध्ये आले होते आणि त्यावेळी अरबाज हा घरामध्येच होता. त्यावेळचा हा भाग या विकेंडच्या वारमध्ये दाखवण्यात आलेला आहे. मागच्या रविवारी हा भाग दाखवण्यात आला नव्हता. मागच्या रविवारी हा भाग दाखवण्यात आला नव्हता. हा भाग दाखवण्यात आला आहे म्हणजेच मागच्या रविवारी अरबाज हा घराच्या आतमध्येच होता, म्हणूनच तो ह्या प्रोमोमध्ये दिसत आहे. एकंदरीत तेव्हाचा हा भाग आहे जो आत्ता प्रदर्शित केला जात आहे. तर तुमचा हा गैरसमज दूर झाला का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.